जनसुरक्षा विधेयकाविरोधात सामाजिक संघटना आक्रमक. महाराष्ट्र राज्य सरकारने विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस आणले आहे. बहुमताच्या जोरावर भाजप सरकार हे विधेयक मंजूर करून कायदा करण्याच्या तयारीत आहे. या विधेयकाला राज्यातील डाव्या पुरोगामी प्रागतिक पक्ष व विविध संघटनांच्या वतीनं तीव्र विरोध होत असून अर्बन नक्षलचा बिमोड करण्याच्या नावाखाली आणलेले हे विधेयक नावाने जनसुरक्षा आहे. प्रत्यक्षात मात्र यात कॉर्पोरेटची सुरक्षा आणि जनविरोध खचून भरलेला आहे. लोकशाही विरोधी, घटनाविरोधी व जनविरोधी विधेयक असून सरकार विरोधकांचा आवाज दाबून टाकण्यासाठी या कायद्याचा उपयोग केला जाणार आहे. अशाच प्रकारचे विधेयक एकोणीसशे अठ्ठावीस साली Public Safety Bill या नावानं ब्रिटिश सरकारनं आणलं होतं. शहीद भगतसिंग व बटुकेश्वर दत्त त्यांनी त्यावेळी विधानसभेत विरोध केला होता. त्यावेळी ते बिल मागे घेण्यात आलं होतं. तशाच प्रकारचे विधेयक महाराष्ट्रातील फडणवीस सरकारने आणले आहे. पुरोगामी महाराष्ट्रातील जनता अशा प्रकारच्या जनविरोधी, घटनाविरोधी कायद्याच्या विरोधात असून सरकारने हे विधेयक मागे घेण्यात यावे अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य secretary comrade advocate Subhash Lande यांनी केली. ही माहिती Subhash Lande भारतीय कम्युनिस्ट पक्ष, त्याचबरोबर ॲडव्होकेट Avinash Magre तालुका प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्याकडून प्राप्त.
अ, महाराष्ट्रातील फडणवीस सरकारने अर्बन नक्षलच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस आणलेला आहे आणि या विधेयकावर चर्चा होऊन त्यानंतर त्याच्या कायद्यात रूपांतर होणार आहे. हा जनसुरक्षा विधेयक जनसुरक्षा कायदा नसून हा पूर्ण जनविरोधी कायदा आहे. कॉर्पोरेट धार्जिणे धार्जिणे हे सरकार या ठिकाणी विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी, सर्वसामान्य कामगार, कष्टकरी, शेतकरी यांचे प्रश्न आणि आंदोलनं दडपण्यासाठी या जनसुरक्षा कायद्याचा वापर करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व विरोधी पक्ष, सर्व संघटना सातत्यानं कर्मचारी, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे आंदोलन करणारे जे पक्ष आणि संघटना आहेत, या सर्व संघटनांचा या जनसुरक्षा विधेयकाला विरोध असून आज महाराष्ट्र राज्यामध्ये जनसुरक्षा विधेयक विधेयक विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन आहे. सर्व तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचबरोबर मुंबईला मोठ्या प्रमाणामध्ये आज आंदोलन होत आहे. त्याच पद्धतीने आज शेवगाव तालुक्यामध्ये शेवगावच्या तहसील कचेरीवर जनसुरक्षा विधेयक रद्द करावा या मागणीसाठी या ठिकाणी आज हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. शेवगावमध्ये सुद्धा भारतीय कम्युनिस्ट पक्षासह शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, त्याचबरोबर इंडियन नॅशनल काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर इतर संघटना या आंदोलनामध्ये आज शेवगावमध्ये सहभागी आहेत.
आज शेवगाव तहसीलवर सर्व पक्षाच्या वतीने जे महाराष्ट्र सरकारने जो जनसुरक्षा जे विधेयक या विधानसभेत पाशवी बहुमताच्या जोरावर मंजूर करण्याचं ठरवलेलं आहे, त्यासाठी सर्व महाराष्ट्रातून या वि- विधेयकाला विरोध होत आहे. हे वि- विधेयक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी राज्यघटना आहे, जे संविधान आहे, ते संविधान कुठंतरी मोडून तोडून टाकायचं आणि या भाजपने त्यांचा स्वतःचा कायदा या जनतेवर लादवायचा. हे विधेयक नसून हे फक्त हुकुमशाही आहे. या सरकारचा नाकर्तेपणा, मला शिक्षेची तरतूद करून ठेवलेली, कुठं उद्या आंदोलन कुठं करता येणार नाहीत, या सरकारच्या विरोधी कोणाला बोलता येणार नाहीत. म्हणजे ही हुकुमशाहीची सुरुवात, ही पेशवाईची सुरुवात या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री फडणवीसने सुरू केलेली आहे आणि म्हणून त्याचा निषेध या तालुक्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. मी शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने या या अं, विधेयकाचा निषेध करतो आणि सर्व या ठिकाणी सर्व पक्षीय उपस्थित राहिले त्यांना.